नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चितळे गुलाबजामचं प्रीमिक्स वापरून मार्केटसारखे गुलाबजाम कसे बनवायचे हे दाखवणार आहे खूप साऱ्या टिप्ससह. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी चितळेचं इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स पॅकेट वापरलेलं आहे. चारशे ग्रॅमचं पॅकेट आहे हे. पॅकेटच्या पाठीमागं ज्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत त्याच फॉलो करायचे आहेत आपल्याला. तर एका वेळी संपूर्ण पॅकेट वापरायचं आहे. त्यातलं पीठ जर तुम्ही थोडं शिल्लक काढून ठेवलं तर ते पीठ लवकर खराब होतं, त्यामुळं शक्यतो एका वेळेस पूर्ण पॅकेट वापरायचं. आता या पिठामध्ये थोडं थोडं दूध घालून जशी आपण गव्हाची कणिक मळतो त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. आता दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी वापरून पीठ मळलं तरी चालेल, परंतु दुधात मळलेल्या गुलाबजामुनची चव अजून छान होते, त्यामुळे शक्यतो दुधातच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. थोडं थोडं दूध घालून याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. एक साथ दूध ओतलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं दूध घालून याप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, याप्रमाणे पीठ मळून ठेवा. पीठ मळलं की लगेच गुलाबजामुन बनवायचे नाही आहेत. एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे गुलाबजामुन चांगले फुलतात. पंधरा ते वीस मिनिटांनंतर परत एकदा अगदी दोन ते तीन मिनिटं पीठ हे मळून घ्या. तुम्ही जितकं पीठ मळाल तितके गुलाबजामुन आपले फुलतातही छान आणि खूप छान होतात. बघा, याप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि हातावरती प्रेस करत याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता. याप्रमाणे आपण बाकीचे गुलाबजामुन बनवून घेऊया. बघा, चारशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये पासष्ट ते सत्तर गुलाबजामुन जर तयार झालेले आहेत आपले. कुठेही गुलाबजामला तडा वगैरे गेलेला नाही, एकसारखे गुलाबजाम झालेले आहेत. पीठ चांगलं मळलं की गुलाबजाम छान होतात. आता चारशे ग्रॅमसाठी मी एक किलो साखर, चारशे ग्रॅमच्या पिठासाठी एक किलो साखर वापरलेली आहे. एका पातेल्यामध्ये एक किलो साखर घालायची आणि साखरेच्या वरती दोन ते तीन इंच म्हणजे साखर बुडून दोन ते तीन इंच वरती पाणी राहील अशा प्रकारे बघा पाणी घालायचं यामध्ये. चारशे ग्रॅमचं पॅकेट आहे त्यामुळे एक किलो साखर आपल्याला लागणारच आहे, नाहीतर पाक कमी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा आता साखरेचा पाक होईपर्यंत आपण गुलाबजाम तळून घेऊ. आता गुलाबजाम तळण्यासाठी जास्त तेल लागत नाहीये, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. नॉनस्टिकच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये अशा प्रकारे गुलाबजाम तळून घ्यायचेत आपल्याला. एका वेळी जास्त गुलाबजाम घालायचे नाहीयेत. अशा पसरट भांड्यामध्ये गुलाबजाम तळले की काय होतं, एका वेळी जास्त गुलाबजाम होतात. आता मध्यम आचेवरती असा नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस आपल्याला गुलाबजाम भाजायचे आहेत. गॅस जर तुम्ही फास्ट केलात तर गुलाबजाम वरून करपतात आणि आतून पीठ तसंच राहतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे मध्यम आचेवरती अगदी गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मधी मधी हलवत राहा याप्रमाणे, म्हणजे गुलाबजामुन सर्व बाजूला व्यवस्थित भाजले जातात.
याप्रमाणे बघा खरपूस रंग येईपर्यंत एकसारखं मधून मधून चमच्याने हलवत राहायचे आणि असा कलर आला की गुलाबजाम काढून घ्या. आता तेलातून गुलाबजाम काढले तरीही काय होतं, त्याचा कलर बघा नंतर चेंज होतो, त्यामुळे जास्त कलर डार्क करायचा नाही आहे. याप्रमाणे कलर आला की बघा गुलाबजाम काढायचे आहेत. याचप्रमाणे सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत मी. पाकही तयार झालेला आहे बघा. पाक जास्त आटवायचा नाही आहे. याप्रमाणे नॉर्मल हाताला चिकट लागले की गॅस बंद करायचा आहे. साखर जेव्हा आपण पाकात घालतो तेव्हा साखर पाकात विरघळली की दोन ते तीन मिनिटंच गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे. जेव्हा आपण फ्रीजमध्ये गुलाबजाम ठेवतो तेव्हा पाक परत दाटसर होतो, घट्ट होतो, त्यामुळे जास्त पाक आटवायचा नाही आहे. अर्धा चमचा वेलचीपूड टाकायचे, व्यवस्थित मिक्स करा आणि गरम असतानाच पाक गरम असतानाच त्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहेत. जर धन थंड पाकात जर गुलाबजाम घातले तर पाक पूर्णपणे मुरत नाही आहे, त्यामुळं गरम गरम पाक असतानाच त्यामध्ये गुलाबजाम घाला. पाक पूर्णपणे आतपर्यंत मुरला जातो आणि एक तीन ते चार तास आपल्याला या पाकामध्ये गुलाबजाम भिजत घालायचे आहेत. बघा गुलाबजाम आपले दुप्पट फुललेले आहेत, कलरही खूप छान आला आणि एकही गुलाबजाम तुटलेला नाही आहे. मी एक गुलाबजाम तुम्हाला तोडून दाखवते. खूपच सुंदर गुलाबजाम झाले तयार झालेले आहेत, जाळीदार, पीठ वगैरे राहिलेलं नाही आहे आतमध्ये आणि पाक अगदी आतपर्यंत मुरलेला आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये एकदम सॉफ्ट जसे मार्केटला मिळतात ना तसेच गुलाबजाम तयार झालेले आहेत. पाकही छान झालेला आहे आणि जेवढा आपण पाक केला होता तेवढा संपूर्ण पाक आपल्याला बघा लागलेला आहे. सुंदर गुलाबजाम आपल्या इथे तयार झालेले आहेत.